दादांना स्टेजवर येऊ द्या. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? धन्यवाद दादा. दादांचा दादांचं आगमन झालेलं आहे. सन्माननीय आदरणीय मनोज दादा, आपल्या हस्ते आदरणीय आपल्या दैवत राजांच्या प्रतिमेचं पूजन होईल, राजांचं पूजन होईल. हा. छत्रपती शिवाजी महाराज की. वर कोणीही येणार नाही, फक्त पाच जण सत्कार करण्यासाठी वरती येतील. आदरणीय मनोज दादांच्या शुभ हस्ते राजांच्या पूजन होईल. दादा, हा लढा तुम्ही समाजासाठी उभारलेला, अजून हातामध्ये चालणार वर चला. यानंतर संयोजकाच्या वतीने सत्कार होईल. मी संयोजकांना विनंती करणार आहे, ज्यांची नावं घेतोय त्यांनीच वरती यायचं आहे. मनोज दादा जरांगे पाटलांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करणार आहे, सुनील हरिदास खडके, अनिल प्रकाश वागत, सुखानंद सदाशिव भांगे, सौदागर समाधान भांगे, रमेश कुंडलिक भांगे या पाच जणांच्या हस्ते मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार होईल. पाच जण मी ना
सरांची ज्यांची नावं घेतली तरी परदेशी वर या.
मी नाव घेतले,
ज्यांना ज्यांची नावं घेतली परदेशी वर या.
सुनील हरिदास खडके, अनिल प्रकाश वागत, सुखानंद सदाशिव भांगे, सौदागर समाधान भांगे, रमेश कुंडलिक भांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आणि या सत्कारानंतर आमच्या मुस्लिम समाज बांधवाचा सत्कार होईल. आता मुस्लिम समाज बांधवाचे नाव वाचतोय. जावेद जाफर तांबोळी, हिरालाल माणिक तांबोळी, करीम दाऊद अतार, कबीर अब्बास तांबोळी, जावीद मौला तांबोळी.
मुस्लिम बांधवांना परदेशी वर या. मुस्लिम बांधवांना
फक्त आमचे पाच मुस्लिम बांधव येतील आणि आदरणीय दादांचा सत्कार करतील. दादाने तो स्वीकारावा असा मी दादांना विनंती करणार आहे.
तमाम शेटफळवासियांना जो मनोजदादांनी शब्द दिला होता की मी शेटफळला आल्यावर सभा घेतल्याशिवाय राहणार नाही, पण आंदोलनाच्या मधल्या पिरियडमध्ये येता आलं नाही, पण दिलेल्या शेटफळकरांनी शब्द पाळला आणि आज शेटफळमध्ये आलं. त्या ताकदीने शेटफळकरांनी आज आपली एकी दाखवले. ही एकी मराठ्यांना पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ही एकी आपल्याला अशीच टिकवायची आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा अंगार है, बाकी सब अंगार है. मनोज दादा अंगार है, मनोज दादा अंगार है.
खाली सर्वजण खाली चला स्टेजच्या. स्टेजवर कोणीही समाज बांधव उभा राहणार नाही. बर, मोडणीमध्ये ग्रामस्थांच्या वतीने सत्कार, फक्त दोन तीन ग्रामस्थ नोंदणी करा. दोन ते तीन ग्रामस्थांच्या हस्ते मोडणीचा सत्कार होईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
जिजाऊ,
जय शिवराय,
जय भवानी.
जय शिवराय.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. धन्यवाद. सर्व समाज बांधवांना विनंती, आपण खाली जायचंय. फक्त ते मनोज दादा जरांगे पाटील स्टेजवरती असणार आहे. सर्व समाज बांधव
चला, सत्कार झाले असेल तेव्हा मोजणी करणं विनंती, आपण लगेच खाली यायचं. तमाम मोजणी करा.
अरे राजा आजा.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना मराठा क्रांती मोर्चाच्या शिस्तीचं पालन करायचं. ही संपूर्ण चळवळ मनोजदादांना उभा केल्या पद्धतीचा एक नेतृत्व मराठा समाजाला असं होणार आहे की न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. मी मनोजदादांना विनंती करतो की शेतकऱ्यांना आपण आपलं मार्गदर्शन करावं.
दादा रस्ता आता कोणी स्टेजवर येणार नाही. चला, आदरणीय मनोज दादांना विनंती करेल की दादा आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय दादा विनंती. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचा आहे. आपण खाली गेल्याशिवाय दादा बोलणार नाही.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय. शेटफळ आणि परिसरातून जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात येऊन उभा झाला. मराठा समाजाची सत्तर पंच्याहत्तर वर्षापासूनची आरक्षण नसल्यामुळे होणारी घुसमट आता थांबवण्याच्या उंबरठ्यावर. मराठा आरक्षणाचा लढा हा अनेक दशकापासून सुरू आहे. हा लढा स्वतःच्या मुलाला, स्वतःच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून अनेक दशकापासून सुरू आहे. लढाई जिंकत यायची, पण अचानक विजय मराठ्यांना उलटाने देऊ लागला. काय होतंय काय कळत नव्हतं, परंतु मराठ्यांनी केलेले लढे हे प्रचंड ताकदीनं होते. यश मिळायची संधी आली की पुन्हा पुन्हा आरक्षण मराठ्यांच्या जवळून जात होते. कधी आपण हे शोधलंच नाही. नेमकं या मराठ्यांना आरक्षण न मिळू देण्यासाठी षडयंत्र कोणी कोणी रचलंय आणि ते षडयंत्र किती मोठं आहे
दोन्ही कामे अकाउंट चालतात दोन्ही कामे अकाउंट चालतात.
हे आपण शोधण्यात कमी पडलो. आरक्षण नेमकं मराठ्यांचं कुठं आहे हेही आपण मराठी आरक्षण शोधण्यात कमी पडलो. कोणीतरी आपल्याला सांगायचं मराठा आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर आहे, किंवा कोणीतरी सांगायचं पन्नास टक्क्याच्या आत आहे. नेमकं दोन मनस्थितीत लढायचं कसं हाही प्रचंड मोठा प्रश्न मराठ्यांच्या समोर उभा होता. इकडं मराठ्यांच्या पोरांचे आयुष्य बर्बाद होत चालले होते. मराठ्यांच्या पोरांचं भविष्य शिक्षणात त्याला साथ देत नव्हतं, फक्त आरक्षणामुळे. प्रत्येक मायबापाच्या तोंडात एकच शब्द असायचा, माझं लेकरू हुशार आहे, पण आरक्षण नसल्यामुळं त्याला संधी मिळत नाही.
असं काहीच करू
मराठ्यांना वाटत होतं आरक्षण नसल्यामुळं आपण नोकरीत नाही,
बोला ना, हे जातो
पण ते घ्यायचं कसं
दिसत नाही पुढच्याला चांगलं.
आणि ते घ्यायचे तर जे त्या घेण्यासाठी मोर्चे लागतात, जी एकजूट लागते ती तर होती, पण मिळत कसं नाही. मायबापो, या आरक्षणाच्या पाठीमागे एवढं मोठं षडयंत्र उभं होतं. मराठ्यांना आरक्षण मिळू नये आणि मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये यासाठी प्रचंड मोठं षडयंत्र रचलेलं होतं. आणि त्या षडयंत्रात ते प्रत्येक वेळेस यशस्वी होत गेले. आपण फक्त एवढंच म्हणायचो, मराठा एक होत नाही. षडयंत्र हे फक्त विश्वासामुळं आपण तोडू शकलो नाही. आपल्याला प्रत्येक वेळेस वाटायचं तो नसन आडवा पडत, पण ज्यावेळेस मराठ्यांना माहित झालं की हाच आडवा पडतो, त्यावेळेस एका फटक्यात दोन कामं केले मराठ्यांनी. पहिलं काम केलं मराठ्यांनी, लोक म्हणायचे ही मराठ्यांची जात अशी आहे की एक येत नाही आणि यायची वेळ आली तर खेकड्यासारखे एकमेकाला पायावर उघडी, असं आपल्याला नाव ठेवलं जायचं, अपमानकारक शब्द वापरले जायचे. आणि मराठ्यांना आरक्षण म्हणजे काय हेच कळत नाही, असं एक आपल्याला हिनवलं जायचं. मराठ्यांनी एका फटक्यात दोन कामं केली. पहिलं काम केलं, करोडोच्या संख्येनं महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून पहिला मराठा एक आला. आणि दुसरं काम केलं, मराठा ओबीसी. अरे काय लावलं रे? आता मग अगोदर काय नव्हतं गेला लावायला, रोटेट नाही बस, मग तर जास्त वाजायला लागला होता. त्याला बंद कर म्हणून सांगा कोणीतरी. आठला ऐकण्यात या टायमाला ऐकण्यातच असेल ना, नऊच्या पुढे माणसं ऐकण्यात.